नमस्कार मित्रांनो, BMC महानगरपालिकेअंतर्गत कार्यकारी सहाय्यक या पदाची 1846 पदासाठी जाहिरात आली होती बघा 2024मध्ये. त्याबद्दल नवीन अपडेट आलेले आहे. काय अपडेट आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, बहुमुंबई महानगरपालिकेअंतर्गत नवीन नवीन अपडेट आलेले. बघू शकता 14/10/2025ला नवीन अपडेट आलेले. काय अपडेट आहे आजच्या व्हिडिओ आपण सर्व डिटेल्स बघूया. बघू शकता बहुमुंबई महानगरपालिकेअंतर्गत कार्यकारी सहाय्यक या पदासाठी सरळ सेवा भरती होती मित्रांनो आणि एकूण पदे होते बघा 1846 पदासाठी ही जाहिरात आली होती 2024मध्ये. तर बघा 2/12/2024 आणि 6/12/2024, 11/12/2024 आणि 12/12/2024 ह्या तारखेला ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात आली होती. तर त्याचा अंतिम निकाल पण जाहीर करण्यात आलेला होता. काही कॅन्डिडेट अपात्र ठरल्यामुळे परत निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर बघू शकता, कारण की आता ही फायनल रिझल्ट आहे. तर बघू शकता खाली काय अपडेट आहे, तात्पुरती सामायिक निवड यादी क्रमांक 2. अगोदर पण पहिली तात्पुरती सामायिक निवड यादी जाहीर करण्यात आली होती, तर काही कॅन्डिडेट अबसेंट होते आणि काही कॅन्डिडेट डॉक्युमेंट क्लिअर नसेल म्हणून ते अपात्र ठरवण्यात आले. त्यामुळे आता ही जी निवड यादी आहे मित्रांनो दुसरी आहे. तर यामध्ये बघा किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे एकूण आपण बघूया. बघू शकता काय डिटेल्स दिलेले आहे यादी बघू शकता तुम्ही. इथं कॉमन मेरिट लिस्ट दिलेले आहे, ऍप्लिकेशन नंबर दिलेला आहे, roll number, candidate name, candidate full name दिलेले आहे, जेंडर दिलेलं आहे, अप्लाइंग कॅटेगरी कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्ही अर्ज केला होता ते दिलेले आहे, मार्क आफ्टर the normalisation आणि नंतर रिमार्क. तर बघू शकता मित्रांनो किती कॅन्डिडेटचं इथं सिलेक्शन झालेलं आहे. आता फायनल रिझल्ट आहे मित्रांनो, बघू शकता टोटल 1816 जणांची निवड यादीमध्ये नाव आहे मित्रांनो. तर तुम्ही तुमच्या यादीत नाव आहे की नाही तुम्ही चेक करू शकता. कंट्रोल एफ दाबून तुमचं नाव सर्च करू शकता तुम्ही, तुम्हाला पटकन नाव सापडेल. तर अशा प्रकारे मित्रांनो ही आता फायनल निवड यादी आहे, म्हणजेच तात्पुरती निवड यादी आहे मित्रांनो. आता बघू शकता तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण होणार आहे. आता जे समजा ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहिलेलं मित्रांनो त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, कारण की जे अपात्र कॅन्डिडेट ठरले होते तर 509 आसपास, 509च्या आसपास कॅन्डिडेट अपात्र ठरले होते, तर 509 जणांची निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. आता हे फायनल रिझल्ट आहे, फक्त तुमचं आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. जे 509 कॅन्डिडेटचं आहे बघा, बाकीचं सगळ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे. 509 कॅन्डिडेटचंच होऊ शकतं आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, नाहीतर ज्यांचं काही राहिलं असेल तर परत त्यांना चान्स भेटू शकतो. पण आता 509 जणांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि नंतर तुमचं मग फायनल रिझल्ट लागेल आणि जॉईनिंग लेटर भेटेल तुम्हाला. तर बघू शकता तुमचं नाव आहे का यादीमध्ये. तर सर्वांचं खूप खूप मनापासून अभिनंदन, कारण की चांगली पोस्ट आहे मित्रांनो BMC मध्ये कार्यकारी सहाय्यक या पदासाठी. सर्वांचं परत एकदा खूप खूप अभिनंदन. सर्वांना बेस्ट ऑफ लक. आता ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्यांनी सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित क्लिअर ठेवा, जेणेकरून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या दिवशी काही अडचण येणार नाही. कारण की बरेच कॅन्डिडेट डॉक्युमेंट नव्हते म्हणून त्यांना अपात्र ठरवण्यात आले. त्यामुळे असं करू नका, डॉक्युमेंट सर्व व्यवस्थित क्लिअर ठेवा, सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल घेऊन जा, कारण की आता हे जॉईनिंग पण लवकर होऊ शकते मित्रांनो. फक्त आता हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर नवीन अपडेट येईलच, नंतर मग तुम्हाला जॉईनिंग भेटेल. शक्यतो जॉईनिंग कधी भेटेल तर शक्यतो समजा तुम्हाला भेटलं, जर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं 10-15 दिवसात तर तुम्हाला शक्यतो जॉईनिंग ह्या डिसेंबर एंडिंगमध्ये नाहीतर मग मार्च एप्रिलच्या अंतर्गत तुम्हाला जॉईनिंग भेटू शकते. मार्च एप्रिल समजा किंवा फेबच्या नंतर, फेब्रुवारी महिन्यानंतर. तर लवकरच हे 4-5 महिन्यात तुमचं जॉईनिंग फिक्स आहे मित्रांनो. शक्यतो आपण आशा करूया की नोव्हेंबर डिसेंबरच्या अगोदर जॉईनिंग भेटली पाहिजे, कारण की नवीन वर्षाचं काहीतरी एक चांगली सुरुवात होईल तुमची. तर तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता यादीमध्ये. आणि परत मी एकदा सांगतोय की डॉक्युमेंट सर्व क्लिअर ठेवा. ज्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहे, ज्यांचं आता वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे, त्या कॅन्डिडेटनी डॉक्युमेंट व्यवस्थित क्लिअर ठेवा, सर्व डॉक्युमेंट काढून घ्या मित्रांनो. मी परत परत सांगतो तुम्हाला. तर बघा, सर्व डॉक्युमेंट क्लिअर असले तर तुम्हाला काही अडचण येणार नाही. जर डॉक्युमेंट नसेल तर पात्र तुम्हाला यादीतून वगळण्यात येईल मित्रांनो, हे लक्षात ठेवा तुम्ही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.